नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी इतिहास विषयातील चौथा पाठ 1857चा स्वातंत्र्यलढा या पाठावरील प्रश्न उत्तरे समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. या पाठातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिली रिकामी जागा आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला रिकामी जागा हे नाव दिले. योग्य पर्याय आहे स्वातंत्र्य समर. दुसरी रिकामी जागा आहे, रामोशी बांधवांना संघटित करून रिकामी जागा यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. योग्य पर्याय आहे उमाजी नाईक. तिसरी रिकामी जागा आहे, 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी रिकामी जागा हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. योग्य पर्याय आहे भारत मंत्री. चौथी रिकामी जागा आहे, भारतातील संस्थाने रिकामी जागा या गव्हर्नर जनरलने खालसा केली. योग्य पर्याय आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये आहे 1, इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. उत्तर आहे, इसवी सन 1803 मध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतले. इंग्रजांनी पाईकांच्या वंश परंपरागत जमिनी काढून घेतल्या, त्यामुळे पाईक संतापले. तसेच इंग्रजांनी लावलेल्या करांमुळे मिठाच्या किमतीत वाढ होऊन सामान्य लोकांचे जीवन असह्य झाले. याचा परिणाम इसवी सन 1817 मध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. प्रश्न दुसरा आहे, हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. उत्तर आहे, ब्रिटिशांनी 1856 साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. त्यात वापरण्यासाठी नवी काडतुसे दिली. त्या काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गाईची व डुकराची चरबी लावलेली असते, अशी बातमी चहूकडे पसरली. यामुळे हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या व सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला.
तिसरा प्रश्न आहे, भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. उत्तर आहे, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते, परंतु योग्य वेळी योग्य डावपेच त्यांना आखता आले नाहीत. दिल्ली जिंकल्यानंतर ती टिकवता आली नाही. तसेच उठावकऱ्यांजवळ पुरेशी शस्त्रास्त्रे नव्हती. इंग्रजांकडे मोठी आर्थिक ताकद, शिस्तबद्ध सैन्य, अद्ययावत शस्त्रे व अनुभवी सेनानी होते. दळणवळणाचा ताबा त्यांच्याच हातात असल्यामुळे त्यांच्या हालचाली जलद होत. यामुळे भारतीय सैनिकांचा त्यांच्यापुढे निभाव लागला नाही. चौथा प्रश्न आहे, स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. उत्तर आहे, लष्करातील इंग्रजी सैन्याचे प्रमाण वाढवण्यात आले. महत्त्वाच्या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या. तोफखाना हा पूर्णपणे इंग्रज अधिकाऱ्यांच्याच ताब्यात ठेवण्यात आला. लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी यामुळे करण्यात आली. पाचवा प्रश्न आहे, इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले. उत्तर आहे, इंग्लंडच्या बाजारपेठेतील माल भारतात खपवून आर्थिक लाभ घेण्याचे ब्रिटिशांचे धोरण होते. त्यामुळे येथील उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये आहे 1, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? उत्तर आहे, इंग्रज आपल्या चालीरीती, परंपरा, रूढी यात हस्तक्षेप करत आहेत असे भारतीयांना वाटू लागले. सतीबंदी, विधवा विवाह हे कायदे जरी सामाजिक दृष्टीने योग्य असले तरी ते आपल्या जीवन पद्धतीमध्ये हस्तक्षेप करत आहेत अशी समजूत भारतीयांनी करून घेतली. त्यामुळे ते असंतुष्ट बनले. प्रश्न क्रमांक 2, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आले? 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश आले. कारणे आहेत पुढीलप्रमाणे. हा लढा संपूर्ण भारतात एकाच वेळी झाला नाही. लढ्यात भारतीय पातळीवर इंग्रजांच्या विरोधात सर्वमान्य नेतृत्व निर्माण होऊ शकले नाही. त्यामुळे इंग्रजांच्या विरोधात एकसंधपणा आला नाही. राजे रजवाड्यांच्या पाठिंब्याचा अभाव. भारतीय सैनिकांकडे शौर्य होते, परंतु योग्य वेळी योग्य डावपेच त्यांना आखता आले नाहीत. इंग्रजांचे रशियाशी सुरू असलेले क्रिमियन युद्ध नुकतेच संपले होते. यामध्ये इंग्रजांचा विजय झाला होता.
पुढचा प्रश्न क्रमांक 3, 1857च्या स्वातंत्र्यलढ्याचे परिणाम लिहा. कंपनीच्या सत्तेमुळे भारतीयांच्यात असंतोषात भर पडत गेली व त्यामुळेच इंग्रजी सत्तेपुढे 1857च्या लढ्याचे आव्हान उभे राहिले. याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही असे वाटल्यामुळे 1858 साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली. इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिने भारतीयांना उद्देशून एक जाहीरनामा काढला. सर्व भारतीय आमचे प्रजाजन आहेत. वंश, धर्म, जात किंवा जन्मस्थान यावरून प्रजाजनात भेद करणार नाही. चौथा प्रश्न आहे, 1857च्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? उत्तर आहे, भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप न करण्याचे धोरण इंग्रजांनी स्वीकारले. त्याचबरोबर भारतीय समाज सामाजिक दृष्टीने एकसंध होणार नाही अशी काळजी घ्यायला सुरुवात केली. भारतीयांमध्ये जात, धर्म, वंश, प्रदेश या कारणांवरून नेहमी संघर्ष निर्माण होतील, एकमेकांविषयी भारतीयांची मने कलुषित होतील हे धोरण राबवले जाऊ लागले. फोडा आणि राज्य करा हेच इंग्रजी राज्याचे सूत्र राहिले. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण 1857चा स्वातंत्र्यलढा या पाठावरील स्वाध्यायातील प्रश्न समजून घेतले.